पैठण तालुक्यातील पाचोडसह अन्य पोलीस स्थानकांच्या हद्दीतून वाळू तस्करांकडून गोदावरी पात्राचे मोठ्या प्रमाणात उत्खनन सुरू आहे. या मथळ्याखाली मंगळवारी MCN न्यूजने बातमी प्रदर्शित केली होती. या बातमीची पैठणच्या तहसीलदार ज्योती पवार यांनी तातडीने दखल घेत गोदावरी नदीपात्रात जाऊन प्रत्यक्ष वाळू घाटावर जाऊन वाळू उत्खनन करण्याचे साहित्य जाळत कारवाई केली आहे.
वाळू पट्ट्यांचा लिलाव होऊन उपशाला परवानगी मिळण्यापूर्वीच वाळू तस्करांनी पोलीस आणि महसूल यंत्रणेशी अर्थपूर्ण संबंध जुळवल्याची चर्चा होत आहे. आर्थिक कोंडीत सापडलेल्या महसूल विभागाने आपल्या स्तरावर वाळू तस्करांची बैठक घेऊन त्यांना ग्रीन सिग्नल दिल्यामुळे हिरडपुरी, टाकळी अंबड, आवडे उंचेगाव, विहामांडवा, नवगाव, घेवरी, हिंगणी, नांदर, घारेगाव, साजेगाव आदी पट्ट्यात वाळू तस्करांनी हैदोस मांडला आहे. या बाबीची माहिती मिळताच जनतेने प्रशासनाला समाज माध्यमावरून धारेवर धरले होते. याची दखल घेत MCN न्यूजने बातमी प्रसारित केली होती. त्यानंतर तहसीलदारांनी तातडीने हिरडपुरी गोदावरी वाळू पट्ट्यात प्रत्यक्ष कर्मचाऱ्यांसोबत गोदावरी पात्रात उतरून अवैध वाळू उपसा करण्यासाठी वापरले जाणारे ड्रम, can आणि दोर जप्त करून ते जाळून टाकले आहे. वाळू वाहतुकीला रोखण्यासाठी रस्त्यावर चर खोदून अडथळे निर्माण केले आहे. वाळू पट्ट्याशी संबंधित सर्व प्रशासकीय यंत्रणेने 15 ते 18 दिवस वाळू उपसा थांबवण्याच्या गोपनीय सूचना दिल्याची माहिती देखील समोर आली आहे. तर यावेळी आमचे प्रतिनिधी यांनी संवाद साधला असता तहसीलदार ज्योती पवार यांनी सांगितले की आम्ही रोज कार्यवाहीसाठी जात आहोत, मात्र वाळू माफिया आमचे लोकेशन घेत असल्याने वाळूच्या गाड्या सापडत नसल्याने कार्यवाही थेट होत नाही. मात्र महसूल आणि पोलीस प्रशासन यातील काही अधिकारी कर्मचारी या वाळूच्या धंद्यात उतरल्याने प्रशासनाचे लोकेशन हॅक होत असल्याचं समोर येत आहे. त्यामुळे 12 नोव्हेंबर रोजी सकाळी 10 वाजेच्या सुमारास देखील महसूल आणि पाचोड पोलिसांच्या नाकावर टिचून वाळू मुरुम उपसा करणारे वाहने सुसाट वेगाने धावत असल्याने वाळू माफियासमोर प्रशासन हतबल झाले की काय, असा सवाल नागरिकांमधून उपस्थित केला जातोय. Siddharth Magar, MCN news, Pachod, Chhatrapati Sambhajinagar.